New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
दिवसाढवळ्या घरफोडी करणाऱ्या दोघांना शहापूर पोलिसांनी ताब्यात घेत केली मोठी कारवाई. दिया सचिन गायकवाड वय वीस, राहणार इंदिरानगर, कोरोची, तालुका हातकणंगले. सिद्धांत श्रीकांत सगरे वय चोवीस, राहणार धुळेश्वर नगर, कबनूर, तालुका हातकणंगले अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल तसेच गुन्ह्यात वापरलेली बुलेट मोटरसायकल असा एकूण चार लाख एकावन्न हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सात सप्टेंबर रोजी सकाळी नऊ ते दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास कोरोची येथील अष्टविनायक नगर येथे घरफोडीची ही घटना घडली. फिर्यादी भारती सजन ढाले वय वर्षे शेहेचाळीस यांच्या बंद घरात लपवलेल्या चावीच्या साहाय्याने संशयित आरोपींनी घरात प्रवेश करून कपाट उचकटले. त्यातून सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण दोन लाख शहाऐंशी हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याच्या तपासादरम्यान पोलीस अंमलदार आरिफ वडगावे व रोहित डावळे यांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध सुरू केला. दरम्यान तुळजाभवानी मंदिर परिसरात एक पुरुष व महिला बुलेट मोटरसायकलवर संशयास्पद हालचाली करत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, मात्र अधिक चौकशीनंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडील पिशवीतून सोन्याचे दागिने मिळून आले. त्यानंतर बुलेट मोटरसायकल, मोबाईल हँडसेटसह एकूण चार लाख एकावन्न हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सोन्याची चेन, नेकलेस, बोरमाळ, मोहनमाळ, अंगठ्या, बालचेन, टॉप्स व रिंगा, चांदीचे ब्रेसलेट व कडदोरा, दोन मोबाईल हँडसेट, विना नंबर प्लेटचे काळ्या रंगाची बुलेट मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आरिफ वडगावे, रोहित डावळे, आयुब गडकरी, अर्जुन फातले, सतीश कुंभार व ज्ञानेश्वरी राख यांनी सहभाग घेतला.